हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आजच्या या सेशनमध्ये त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की environment म्हणजेच वातावरणाचा, सराउंडिंगचा आपल्या emotions वर कसा परिणाम होतो आणि आपण सराउंडिंग चेंज केलं तर आपल्या emotions आपण इमिजिएटली शिफ्ट करू शकतो. याच्या आधीही चॅनलवर, amrutasurdas चॅनलवर तुम्ही hooponopoo आणि eft याद्वारे ह्या दोन्ही टेक्निक, पॉवरफुल आणि प्रोफाऊंड टेक्निकच्या मदतीने तुम्ही healing कसं करायचं, वेगवेगळ्या emotions क्लेन्स कशा करायच्या, त्यातून रिलीज कसं करायचं, मनाला आणि चित्ताला त्या सगळ्यातनं बाहेर कसं काढायचं, या सगळ्या व्हिडिओ सगळे आहेत चॅनलवर ऑलरेडी. आज आपण बघणार आहोत की वातावरणाचा परिणाम कसा होतो आपल्या emotions वर, खूप पॉवरफुली इम्पॅक्ट होतो वातावरणाचा आणि ते कसं आपण बदलू शकतो किंवा त्या ह्याच्यामधनं कसं बाहेर काढू शकतो. कारण की एव्हरीथिंग is energy, प्रत्येक गोष्टीत एनर्जी आहे. मग आपण जिथे आहोत तीही जागा जी आहे ती एनर्जी फील्डमध्येच येते. मग त्या जागेचा आपल्या emotions वर परिणाम होतो का, तर होतो. आणि आज आपण बघूयात की कसं आपण ते चेंज करू शकतो. ओके, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव amrutasurdas. जे कोणी मला पहिल्यांदा बघताय त्यांच्यासाठी मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे. hooponopoo, E F T, mindprograming आणि वेगवेगळ्या emotions रिलीज किंवा इमोशन बेस्ड व्हिडिओ या चॅनलवर मी घेऊन येत असते. तर तुम्ही जर का सबस्क्राईब केलं नसेल तर इमिजिएटली सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला आपल्या भाषेमध्ये ह्या गोष्टी सगळ्या सोप्या करून सांगण्याचा प्रयत्न असतो, तर तुमच्यापर्यंत हे सगळं healing आणि ह्या सगळ्या व्हायब्रेशन सहजासहजी पोहोचतील. सुरू करूयात आजच्या टॉपिकला. सगळ्यात आधी आपण बघूयात की कसं वातावरण क्लटर होतं. क्लटर म्हणजे कसं बिघडतं नकळतपणे. हा, सगळ्यात आधी तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही जिथे काम करताय किंवा जिथे वावरताय तिथे जर का सतत टीव्ही सिरियल्स, वेब सिरीज तुम्ही बघताय किंवा चालू आहेत किंवा तुमच्या कानावर सुद्धा सारख्या पडतायत, सारखं तेच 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 चर्चा आहे. त्याच्यानंतर गॉसिपिंग होतंय खूप जास्त वातावरणामध्ये, उगाचच याच्या त्याच्याविषयी. जनरली ऑफिसेसमध्ये असं होतं किंवा घरातही उगाचच त्याच त्याच चर्चा, ज्याच्यातनं येणार काही होणारच नाहीये, निष्पन्न काहीच होणार नाहीये, पण उगाचच त्याच्यावर चर्चा आणि तुम्ही अशा वातावरणात आहात. किंवा क्लटर्ड प्लेस म्हणजे आपण म्हणूयात की खूप सगळीकडे असं व्हिज्युअल क्लटर म्हणजे कुठेही काही ठेवलेलं आहे, पुस्तकांचे ढिगारे साचलेले आहेत आणि अशा डेस्कवर किंवा अशा स्टडी टेबलवर तुम्ही अभ्यास करताय किंवा काम करताय किंवा कपाट व्यवस्थित नाहीये किंवा जनरल ती रूम किंवा ते जे ॲटमॉस्फिअर आहे, मग ते ऑफिस स्पेस असू दे, घरातली जागा असू दे, कुठे असू दे, क्लटर्ड आहे, खूप अस्वच्छ आहे, अशा ठिकाणी तुम्ही आहात आणि अशा ठिकाणी तुम्ही वावरताय आणि तिथून तिथे अशा ठिकाणी तुम्ही स्वतःच्या मनाला किंवा स्वतःला प्रोत्साहन देताय की नाही मला मोटिवेट राहायचंय किंवा मला इन्स्पायर्ड राहायचंय आणि मला ॲक्शन्स घ्यायचे आहेत. तर ह्या जागा ज्या आहेत, ह्या environment किंवा ह्या ज्या म्हणूया प्लेस ज्या आहेत, ह्या जागा आहेत, ह्या तुम्हाला ती एनर्जी देत नाहीत.
फॉर एक्झाम्पल, अशी जागा की जिथे गेल्यानंतर पुरेसा उजेडच नाहीये किंवा व्हेंटिलेशनच नाहीये आणि अशा जागेत तुम्ही काहीतरी छान जे उत्स्फूर्तपणे यायला हवं असं काहीतरी लिहायला बसलात किंवा तिथे तुम्ही कामासाठी बसलात, तुम्हाला ते फीलच होणार नाही, कारण की तिथे एनर्जी व्हायब्रेशन्सला, एनर्जीला फ्लो व्हायला जागाच नाहीये, तिथे सगळं स्टक आहे. आणि अशा स्टक वातावरणात किंवा अशा स्टक जागेमध्ये तुमच्याही एनर्जी स्टक होतात, त्या एक्सपांड होत नाहीत आणि त्यांना व्हायब्रेशन्सचा तो फ्लो मिळत नाही. तर हे असे काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे environment, वातावरणाचा आपल्या सगळ्या मनावर, शरीरावर, बुद्धीवर आणि पर्यायाने आपल्या emotions, भावनांवर सुद्धा परिणाम होतो. तर चेक करा तुमच्या इथे कुठे असं वातावरण आहे का. जर का तुमच्या इथे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा की हो किंवा मी असं लिहा, म्हणजे मला कळेल की हो तुमच्या इथेही आजूबाजूला असं वातावरण आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःची निम्मी एनर्जी घालवताय की मला का नाही वाटत काही करावंसं, मला का नाही फील होत की काहीतरी जे नवीन काम माझ्या डोक्यात आलंय जानेवारी महिन्यापासून करायचं आणि ते मी करूच शकत नाहीये. हे तुम्ही चेक करू शकता. काही जागा अशा असतात, काही ठिकाणं अशी असतात की जिथे गेल्यानंतर एक्झॅक्टली तुम्हाला फील होतं की नाही, मी इथे चुकीच्या ठिकाणी आले किंवा इथून पटकन निघून जावं, अशाही काही जागा असतात. काही नातेवाईक असे असतात की ते आल्यानंतर किंवा तुम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतरही तुम्हाला असं फील होऊ शकतं. तर ह्या सगळ्या एनर्जीज ज्या असतात, जेव्हा तुम्हाला फील होतं, जे आता माझ्यासोबत वर्षानु वर्षभर झाले ऍडव्हान्समध्ये प्रॅक्टिस करतायत hooponopoo healing नी आणि टॅपिंगनी स्वतःला रिलीज केलेलं आहे हाय व्हायब्रेशन्समध्ये, त्यांना इमिजिएटली जाणवतं आणि ते स्वतःला त्या जागेतनं किंवा त्या ह्याच्यातनं पटकन बाहेर काढू शकतात. तर ह्या ज्या जागा आहेत, तुम्हाला जर का जाणवत असेल की हे माझ्यासाठी नाहीये किंवा इथे मी थांबायला नको, अशा जागा, तर आपण स्टेप बाय स्टेप बघूया की ह्याच्यातनं आपण बाहेर कसं पडू शकतो. ओके, तर आपण नेक्स्ट आता ह्याच्यात हे बघूयात की या सगळ्या वातावरणातनं आपल्या आपण कसं स्वतःला पॉझिटिव्ह ठेवू शकतो किंवा आपल्या व्हायब्रेशन्स हाय कशा ठेवू शकतो, आपली एनर्जी कशी सिक्युअर करू शकतो. सगळ्यात पहिलं, first is T V serial or web series. तुम्ही म्हणाल नाही आम्हाला आवडतात, नाही आम्हाला बघायचे आहेत, वेब सिरीज तर खूपच छान असतात, इंटरेस्टिंग असतात वगैरे. ओके, तुम्हाला ऑल ऑफ अ सडन कोणी म्हटलं अचानक की बंद करा आजपासून बघायचं नाही, तर मन ऐकणार नाही. मनाला ती सवय लागलेली असते आणि जनरली अशा काही गोष्टी एक तर रात्री झोपताना करतं माणूस किंवा खूप कामाचं पेंडिंग पडलेलं आहे, काम माहिती आहे आणि तरीही चालू असतं ते सगळं बघणं. जर का असं असेल तर येस म्हणून मला कमेंट्समध्ये लिहा की हो मी असं करते किंवा येस मी असं करतो किंवा करते की खूप कामं पेंडिंग आहे माहिती आहे तरी सुद्धा ती वेब सिरीज एकदा चालू झाली की ती संपेपर्यंत ते थांबवायचंच नाही. तर हे जे आहे हे पूर्णपणे बंद करणं म्हणजे मग परत त्याच्यात ॲडिक्शन म्हणजे परत त्याच्याकडे धाव घेण्यासारखं होईल. तर करायचं हे आहे की हा मी पंधरा मिनिटं बघीन, टायमर सेट करा, पंधरा मिनिटं बघीन, पंधरा मिनिटांनी मी डेफिनेटली बंद करीन आणि पंधरा मिनिटांनी बंद करून मी काम हातात नाही घेणार.
कारण की तुम्ही पंधरा मिनिटांनी बंद करून इमिजिएटली जर का तुमचं जे काही महत्वाचं काम आहे, ऑफिसमधलं आहे, घरातलं आहे, जे काही आहे, तुम्हाला एखादा प्रोजेक्ट कंप्लीट करून द्यायचंय, जे काही म्हणजे अभ्यासाचं जरी असलं तरी इमिजिएटली तुमचं तिथे शिफ्ट होणार नाही. इमोशन्सला तेवढा शिफ्ट होण्याचा वेळ द्यावा लागतो, तर तेवढा पटकन इमिजिएट शिफ्ट होणार नाही. तुम्ही एक पाच मिनिटाचा वॉक घेऊन येऊ शकता घरातल्या घरात किंवा ऑफिसमध्ये. एक जस्ट एक पाच मिनिटं तुमच्या केबिनच्या बाहेर किंवा तुमच्या त्या रूमच्या बाहेर पडून परत तिथे यायचंय, कारण की तुम्ही चेंज करताय झोन. आणि एखादं कुठलंही पुस्तक, कुठलंही अभ्यासाचं नाही, कुठलंही पुस्तक एक पाच ते दहा मिनिटं वा-, वा-, वाचायचंय आणि मग तुम्ही तुमचं जे काम आहे ते सुरू करायचं. याच्यामध्ये होतं असं की तुम्ही मनाला सॅटिस्फॅक्शन दिलं की हो, मी वेब सिरीज किंवा माझी जी काही सिरियल आवडीची होती ती पंधरा मिनिटं पाहिली आहे. त्यानंतर तुम्ही झोन शिफ्ट केलात आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या झोनमध्ये आलात. तुमच्या झोनमध्ये येण्यासाठी आधी गाडीला स्टार्ट केलं, म्हणजे तुमच्या मनाला ती एक कमांड दिली पुस्तक वाचून. तो एक पा-, एक पॅरा, छोटासा एक पॅरा, I am not, मी नाही म्हणते की पूर्ण पुस्तक वाचा नाही, पूर्ण पान वाचा नाही, एक अगदी पॅराग्राफ, तुमच्या कुठल्याही आवडीचं पुस्तक, एक पॅराग्राफ तुम्ही रीड केलात, बाजूला ठेवलं आणि तुम्ही तुमच्या कामाला लागलात. होतं असं की ह्याच्यामध्ये तुमचं शिफ्ट ऑफ emotions पटकन हो-, न होता आणि मग पटकन त्या कामात गेल्यानंतर तुम्हाला अरे यार आता बोरिंग, तर परत काम करायचं का, किती छान चाललं होतं आणि पंधराच मिनिटात मी बंद केलं, असं फील न होता तुम्ही ते मोटिवेशन तुमचं कन्सिस्टंट राहतं आणि मग तुम्ही तुमच्या कामाला परत सुरुवात करू शकता. तर या प्रकारे करून बघा. सेकंडली, जेव्हा तुम्हाला कुणाचंही कोणत्याही अ, ठिकाणी तुम्हाला असं वाटतं की क्लटर्ड प्लेस आहे, क्लटर्ड म्हणजे अस्वच्छ आहे, खूप गोंधळ आहे, खूप गडबड आहे, खूप सारं व्हिज्युअल क्लटर म्हणतो ना आपण, की इकडे पसारा आहे, तिकडे पसारा आहे, शुद्ध मराठीत बोलायचं झालं तर डेस्कवर पसारा आहे. तर हळूहळू करून एक एक ठरवा की मी माझा डेस्क आज क्लीन करीन, मी माझ्या रूममधलं जे काही मला दिसतंय की मला नजरेनी पण असं वाटतंय की यार काय आहे हे, तर ते मी क्लीन करीन. डिक्लटरिंग is very fast आणि खूप चांगली टेक्निक आहे. ह्याच्याने आमचं आपली फिजिकल स्पेस क्लेन्स होते आणि मेंटल स्पेस पण क्लेन्स होते, कारण की तुम्हाला ते दिसत असतं पण तुम्ही करत नाही. तर टायमर सेट करून किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला खूप निरुत्साही वाटतंय किंवा डिमोटिवेशन फील होतंय, इमिजिएटली तुमची वर्क वर्क प्लेस किंवा तुमचं जिथे काम चालू आहे ती जागा, घरातली ती जागा किंवा घरातला कुठलाही कानाकोपरा तुम्हाला जो फील होतोय, अगदी ते असं करू नका की आम्ही आज आता इथूनच सुरुवात करीन, नाही. जिथे तुमचा हात जातो आणि तुम्हाला असं वाटतं की पुढच्या पंधरा मिनिटात ही जागा मी क्लीन करू शकते किंवा शकतो, ती जागा क्लेन्स करायला घ्या. इमिजिएट शिफ्ट होईल तुमचं, तुमचं बूस्ट होईल एनर्जी, environment शिफ्ट होईल, वातावरणात शिफ्ट होईल आणि इमोशनल स्पेस सुद्धा तुमची रिकामी हो-, राहील, मेंटल स्पेस रिकामी होईल. आणि हे करत असताना तुम्ही चॅन्ट करू शकता, I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे चॅन्ट करून, हो होओपोनोपोनोची ही खूप मोठी आणि डिवाइन प्रेयर आहे, ती चॅन्ट करून तुम्ही हे काम करू शकता. चॅन्टिंगचं स्पे-, सेपरेट व्हिडिओ चॅनलवर आहे, amrutasurdas चॅनलवर, तुम्ही तोही बघून तो क-, व्हिडिओ लावून सुद्धा तुम्ही करू शकता, तुम्हाला इमिजिएट रिलीफ मिळेल.
मला हे करून बघा आणि मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की हो लगेच झालं. आणि जास्त नाही, छोटा कप्पा पाच ते दहा मिनिटात होईल अशी जागा. अख्खं घर आवरायला घ्यायचं नाही, तुम्ही त्याच्यात स्ट्रेस व्हाल आणि काम बाजूला राहील. त्याच्यानंतर इमिजिएटली तुम्ही जेव्हा हे सगळं क्लटर फ्री करताय त्यानंतर तुम्ही फ्रेश होऊन तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. तुमचा तो झोन तयार होईल, वर्क स्पेसचा वर्किंग झोन तयार होईल आणि तुम्ही तुमच्या माइंडला ती कमांडही सहजासहजी देऊ शकता. तुमचं मनही तिथे लवकरात लवकर स्थिरावेल. त्याच्यानंतर आपण येऊयात की बाहेरच्या जागा. हो, की काय होतं, एखाद्या केबिनमध्ये तुम्ही दोन तास पाच तास एखाद्या जागेवर बसून सहा सहा तास काम केल्यानंतर एनर्जी फ्लो होत नाही, तिथेच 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 फिरतो. हे जे वेब लॅपटॉपवर किंवा कुठेही आपण जेव्हा काम करतो तेव्हा त्यातनं पण येणाऱ्या एनर्जीज असतात आणि त्या तिथेच तिथेच सर्क्युलेट होत असतात. तर अशा जागेतनं तुम्हाला एक साधारण अर्धा तास तरी बाहेर पडायचंय. मग ते घर असू दे, तुमचं कामाची जागा असू दे, अभ्यासाची जागा असू दे, कोणतीही जागा असू दे, एक साधारण अर्धा तासासाठी तरी तुम्हाला बाहेर पडायचंय. गार्डन घ्या, तुम्ही तुमच्या आजूबाजूचं एखादी एखादा रोड की जिथे जास्त ट्रॅफिक नसतं असा घ्या, किंवा सोसायटीच्या बाजूची जागा असेल, तुम्ही जिथे काम करताय ज्या कंपनीमध्ये किंवा जिथेही जॉबच्या इथे, तिथे जर का काही छोटी वॉकिंग स्पे स्पेस असेल तर तिथे जास्ती करून मी सजेस्ट करेन की नेचरशी कनेक्ट व्हा, मदर नेचरशी, की जिथे तुम्हाला थोडीफार तरी हिरवळ बघायला मिळते किंवा थोडंफार तरी झाडं वगैरे आहेत अशा ठिकाणी कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही तिथे जाऊन वॉक करून यायला पाहिजे. तुमच्या माइंडला तो ब्रेक खूप गरजेचा असतो. माइंडला सुद्धा आणि तुमच्या ओव्हरऑल बॉडीला, ऑराला सुद्धा त्या ब्रेकची गरज असते. जेव्हा तुम्ही नेचरमध्ये किंवा तुम्ही त्या फिजिकल स्पेसमध्ये, म्हणजे ज्या जिथे तुम्हाला सहा सात तास तुम्ही बसलात, तिथून जेव्हा तुम्ही शिफ्ट करता आणि बाहेरच्या स्पेसमध्ये मदर नेचर, मी जसं म्हटलं, जास्ती करून जिथे झाडी आहेत किंवा जिथे गार्डन आहे, बाग आहे, तिथे जेव्हा जाता, एक तर तुम्हाला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तिथे ऑक्सिजन इमिजिएटली आपल्याला मिळतो आणि तिथे गेल्यानंतर हे जे स्टक व्हायब्रेशन्स आहेत त्यातनं बाहेर पडल्यावर आपला फिजिकल स्पेस, मेंटल स्पेस आणि आपला ऑरा हे दोन्हीलाही ब्रीदिंग मिळतं. तिथे गेल्यानंतर ते रिफ्रेशिंग एअर, रिफ्रेशिंग ऑक्सिजन मिळतो आणि पटकन तुम्ही त्या वातावरणातनं फ्रेश होऊन येता. ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत, पण ह्या बदल घडवतात. कारण की अशा जागा, असं वातावरण शिफ्ट करणं रोजच्या धावपळीत खूप काहीतरी वेगळं करावं लागेल का, मला काहीतरी वेगळा वेळ काढावा लागेल का? मी हे साध्या साध्या सोप्या सोप्या पद्धतीने सांगते, तुम्ही करून बघा, कारण की मी हे रोजच्या आयुष्यात करते आणि मला याच्यामध्ये खूप चांगला फरक पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही हे करूच करून बघू शकता. मी इमिजिएट आन्सर सांगते तुम्हाला, तुम्हाला नाही विचारत आहे की तुम्ही काय करणार. या व्यतिरिक्तही तुम्ही झोन शिफ्ट करू शकत असाल तुमचा तरीही करू शकता. झोन कसे शिफ्ट करायचे आणि वेगवेगळे झोन कसे तयार करायचे आपल्या आयुष्यात याविषयी एक अख्खी सिरीज घेऊन येणार आहे लवकरच. पण त्याआधी मी तुम्हाला हे जे सांगते ते इमी करून बघा, तुम्हाला नक्की शिफ्ट होईल. मला कमेंट्समध्ये लिहा I P I promise की मी हे करून बघेन. सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात शेवटी की तुम्हाला माहिती आहे एखाद्या नातेवाईकाकडे तुम्हाला जायचंय किंवा एखाद्या जाग्या जागेवर एखाद्या ठिकाणी तुम्हाला जायचंय आणि तुम्हाला माहिती आहे यार मला नाही आवडत तिथे जायला किंवा मला माहिती तिथं गेल्यावर ती व्यक्ती किंवा माझा मूड तरी खराब होणार आहे, मला नाही जायचंय. तर ॲडव्हान्समध्ये मी ह्याच्याविषयी खूप चांगली, महत्त्वपूर्ण आणि अगदी इमिजिएट इम्पॅक्ट करणारी क्लिनिंग टेक्निक सांगितलेली आहे माझ्या कोर्समध्ये जे ॲडव्हान्स hooponopoo आणि eft मध्ये आहेत त्यांना. पण इथे आत्ता मी तुम्हाला सांगेन की जेव्हा केव्हा अशा ठिकाणी तुम्हाला जायचंय किंवा तुम्हाला माहितीये की ती स्पेस, तिथली लोकं माझ्या वातावरणाशी जुळणारी नाहीयेत, माझ्या मनाच्या जवळची नाहीयेत, कनेक्शन फील होत नाहीये, पण काही कारणास्तव तुम्हाला तिथे जावं लागतंय, तर तुम्ही चॅन्ट करू शकता मनातल्या मनात I am sorry, please forgive me, thank you, I love you. He hooponoponoची prayer chant करून तुम्ही त्या जागेवर किंवा त्या व्यक्तीला भेटायला, त्या मीटिंगला सहज जाऊ शकता. तिथे जाईपर्यंत तुमचं आतलं वातावरण स्टेबल असेल, मानसिकता खूप छान, व्हायब्रेशन्स लेवल खूप चांगले असतील, मेंटल स्पेस तुमची एकदम क्लेन्स असेल आणि मग तिथे गेल्यानंतर तुमची मेंटल स्पेस क्लेन्स असल्यामुळे बाकीचं जे सराउंडिंग आहे, बाकीचं जे environment आहे, वातावरण आहे, तेही तितकंच साऊंड म्हणजे तितकंच तुमच्या अलाइनमेंटमध्ये यायला मदत होईल. तुमच्या, अ, तुमच्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत त्याच्या अलाइनमेंटमध्ये येईल ते. तर हे करून बघा, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे. ॲडव्हान्समध्ये मी जेव्हा जेव्हा ही टेक्निक शिकवलेली आहे तेव्हा तेव्हा लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. लोकं मला येऊन सांगतात की तिथे गेलो आणि ते काहीच नाही बोलले किंवा तिथे गेलो आणि पाच मिनिटात काम झालं. या सगळ्या गोष्टी होतात. तर मी याच्यातलं तुम्हाला सोपं करून सांगितलेलं आहे की त्या जागेवर, त्या ठिकाणावर, त्या मीटिंगला जाण्याआधी स्वतःचा जे environment आहे, मानसिक जो स्पेस आहे तो आधी सेटल करा, तो काम डाऊन करा. hooponoponoची ही प्रेयर खूप मदत करेल तुम्हाला त्यासाठी. आणि ते केल्यानंतर मग त्या जागेवर किंवा त्या व्यक्तीला भेटायला जा, इमिजिएटली तुम्हाला फरक जाणवेल. तर हे सगळं करून बघा, मला सांगा की environment चेंज कसं करायचं हा प्रश्न विचारण्यापेक्षा मी तुम्हाला हे डायरेक्ट सोल्युशन्स दिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर का माझ्यासोबत बेसिक hooponopoo आणि E F T free sessions हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या लिंक थ्रू तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा. लेटेस्ट फ्री सेशन्स तुम्हाला अटेंड करायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला जर का असं वाटतंय की हे सगळं मला आत्ताच्या आत्ता माझ्या आयुष्यात सुरू करायचंय, कारण की जेव्हा इमोशनल, मी तुम्हाला म्हणते की आपल्या आतली अंतर्मनातली फ्रिक्वेन्सी स्टेबल करायची आणि हे माहीत नाही कसं करायचंय किंवा कसं होईल ह्याचं नॉलेज घ्यायचं आहे किंवा ॲक्च्युअलमध्ये प्रॅक्टिस करायची आणि इमिजिएट रिझल्ट बघायचा आहे, तर डेली healing चॅलेंज जे मी रोज रात्री नऊ वाजता लाईव्ह घेते माझ्या मेंबर्ससाठी, डेली healing चॅलेंज मेंबर्ससाठी, त्याचीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. त्या लिंक थ्रू सुद्धा तुम्ही डेली healing चॅलेंजमध्ये आजच्या आज ऍडमिशन घेऊ शकता. एवढी रिस्क आपण स्वतःवर घेऊच शकतो, कारण की आपल्याला अपग्रेड व्हायचं आहे. आपण स्वतःला त्याच त्याच झोनमध्ये जर का ठेवलं तर कोणतीही व्यक्ती आपल्याला त्या झोनमधनं बाहेर काढून टाक-, काढण्यासाठी मदत करू शकत नाही. आपणच आपला तो डिसिजन घ्यावा लागतो आणि तो डिसिजन घ्यायला जर का तुम्ही तयार असाल तर त्याची लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.
फेसबुक, इंस्टाग्रामलाही खूप छान छान छोट्या छोट्या कोट्सद्वारे मी तुम्हाला रिफ्रेश करायला किंवा तुमच्या गोष्टींसाठी खूप काही काही व्हॅल्यू ॲडिशन करत असते, तिथेही तुम्ही फॉलो करू शकता. आणि thank you तुम्ही मला या चॅनलला आणि hooponopoo ईएफटीला एवढा छान भरभरून प्रतिसाद देण्यासाठी. Thank you so much. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कुठल्याही जागेत, कुठल्याही environment मध्ये आपल्या प्रगतीच्या दिशेने जाण्यासाठी आपल्याला तो झोन स्वतः तयार करायचा आहे. त्यामुळे तो कसा तयार करायचा हे मी तुम्हाला आज सांगितलं. I hope की ह्या सगळ्याचा तुम्हाला फायदा होईल.